नमस्कार, मी amol joshi. Aawaz Tarunancha या खास कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आम्ही आलेलो आहोत Ahmednagar लोकसभा मतदारसंघामध्ये. देशात यंदा नवमतदारांची संख्या लक्षणीय असणार आहे आणि येत्या लोकसभेला मतदान करणाऱ्यांमध्ये पहिल्यांदा मतदान करणाऱ्यांचा आकडा देखील मोठा असणार आहे. त्यामुळे हे जे फर्स्ट टाईम वोटर्स ज्यांना आपण म्हणतो नवमतदार आहेत, त्यांना नेमकं काय वाटतं ह्या गोष्टीचा मोठा फरक लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पडणार आहे. त्यामुळे या तरुणांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण आलेलो आहोत Ahmednagar च्या राधाबाई काळे महिला महाविद्यालयामध्ये. इथल्या काही तरुणींशी आपण बोलूया आणि जाणून घेऊया त्यांना आगामी लोकसभा निवडणुकांविषयी काय वाटतं. राधाबाई काळे महाविद्यालयाच्या काही विद्यार्थिनी आपल्याबरोबर आहेत, त्यांना आपण विचारण्याचा प्रयत्न करूया. सध्याची जी सरकारची कामगिरी आहे, मोदी सरकारची मागच्या 4.5-5 वर्षातली, त्याच्याविषयी तुला काय वाटतं?
नाही, मोदी सरकारने तर केलं आहेच, व्यवस्थित कामगिरी त्यांची झाली आहे. पण मला असं वाटतं की नवीन नवीन पक्ष आहेत, त्यांनाही आपल्याला काम करायला संधी दिली पाहिजे. तेही काहीतरी वेगळं करू शकतात हेही बघितलं पाहिजे. आणि कसं सगळे एकत्र येऊन काहीतरी युनिक असं म्हणजे वेगळं असं काहीतरी करू शकतील.
मला नाही वाटत मोदी सरकारने काही सुविधा केल्यात वगैरे.
तुला काय वाटतं सरकार?
शेतकरी हा खूपच गरीब होत गेला आहे. म्हणजे त्याला काही पाहिजे असेल, जसं काही शेतीसाठी खतं वगैरे घ्यायचं असेल, खूप महाग असतात. तसं त्याच्या भावाची मालाची किंमत ही खूपच कमी असते आणि तो स्वतः ते ठरवू नाही शकत आणि मग.
अच्छा, त्यामुळे शेतकरी समाधानी नाही आहेत असं तुझं एकंदरीत मत आहे. इकडे आपण विचारूया, तुला काय वाटतं सरकारची कशी कामगिरी आहे?
सरकारने सगळं ते चांगलं केलं आहे, पण मला असं वाटतं मुलींसाठी त्यांनी अजून काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. त्याचबरोबर शिक्षणातही त्यांनी खूप प्रगती केली पाहिजे असंच मला वाटतं.
अच्छा, तुला काय वाटतं?
आमच्या महाविद्यालयातल्या बहुतांश मुली ह्या शेतकरी वर्गातील मुली आहेत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण की शेतकऱ्यांच्या कष्टाला योग्य न्याय मिळत नाही आणि शेतमालाला पण बाजारभाव मिळत नाही.
अच्छा, सध्याची पंतप्रधान पदावरनं चर्चा सुरू आहे की मागच्या वर्षी पण होतं मोदी विरुद्ध राहुल आणि आता पुन्हा एकदा तसंच चित्र उभं राहील असं दिसतंय. तर ह्या सगळ्या चर्चेविषयी तुमचं काय मत आहे, तरुणांना काय वाटतं?
सरकार कुठलंही येवो त्याबद्दल काही नाही, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे.
अच्छा, पण पंतप्रधान पदाचे कोण योग्य उमेदवार आहेत असं तुम्हाला वाटतं?
तसं म्हणजे एवढं मोदी तर आहे, सगळे प्रयत्न ते ठीक करतायत, पण
पण असं नक्की सांगता येणार नाही आता.
नक्की सांगता नाही येणार.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं पंतप्रधान पदाची शर्यत जी आहे, नाव कोणाचं असेल?
मला असं वाटतं नरेंद्र मोदींचं नाव पाहिजे, कारण की त्यांनी 4.5 वर्षात भरपूर अशी कामगिरी त्यांनी केली. आपण म्हणतो शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवले नाही, पण असं नाही, त्यांनी आर्थिक मदत केली आहे, कर्ज माफ केलं, हे काही कमी नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार बंद होण्यासाठी त्यांनी नोटाबंदी केली, ते सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी काम केलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच निवडून यावेत.
तुला काय वाटतं याविषयी?
आजपर्यंत ज्यांनी म्हणजे बरेच सरकार येऊन गेले, परंतु मोदी सरकारने जे केलं आहे की परकीय भांडवल त्यांनी जास्तीत जास्त म्हणजे भारतामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. अनेक देशांशी संबंध त्यामुळे चांगले झाले आपले. आणि तसंच केंद्रीय पातळीवर असो किंवा राज्य पातळीवर असो, त्यांनी मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. आणि वेगवेगळ्या सुविधा असतील की त्यांची अंमलबजावणी पण केली जाते असं मला वाटतं. आणि त्यामुळं मोदी सरकार हे पुन्हा एकदा आलेलं मला आवडेल.
आवडेल. अच्छा,
नाही, मला असं वाटतं की शिक्षणाचे दरवाजे त्यांनी उघडलेत, पण जे नोकरीचे दरवाजे आहेत ते त्यांनी उघडलेत का, असं मला वाटतं. म्हणजे त्यामुळे
बिलकुल. आता यांनी नोटाबंदीचा एक उल्लेख केला. नोटाबंदीचा देशाला फायदा झाला असं वाटतं तुम्हाला की नुकसान झालं?
नाही, शेतकऱ्यांचं तर नुकसानच झालं, कारण की शेतकऱ्यांकडं इतकं नाही पैसा नव्हताच पहिल्यापासून, आणि त्यामध्ये आता शेतकऱ्यांविषयी तर काहीच प्रश्नच नाही, त्यांना कशाचंच सवलत मिळत नाही आहे, काहीच नाही, त्यामुळे त्यांना नुकसानच झालं.
त्यामुळे नुकसानच झालं. तुला काय वाटतं, नुकसान झालं?
नुकसानच झालं असं वाटतंय, कारण की नोटाबंदीमुळे खूप जे देवाणघेवाणीचे खूप प्रश्न निर्माण झाले. नोटा व्यवस्थित म्हणजे लवकर उपलब्ध नाही झाल्या वगैरे वगैरे, बँकेमध्ये वगैरे
अच्छा, तुझं काय मत आहे?
माझं पण तेच आहे, ही म्हणते तसंच.
नुकसानच झालं.
नुकसानच झालं.
तुला काय वाटतं?
नोटाबंदीमुळे नुकसान झालं असं नाही म्हणता येणार. फक्त जो गरीब आहे, शेतकरी आहे, जो मीडियम वर्गातला आहे त्याचं नुकसान झालं आहे. जे श्रीमंत आहेत त्यांच्याकडून भरपूर पैसा काढला आहे बाहेर, पण आता तो पैसा योग्य ठिकाणी लावतोय. पण जे शिक्षक मीन्स जे जास्त शिकलेले लोक आहेत त्यांच्याकडे जास्त पैसा आहे आणि त्यांना फॅसिलिटीज काय आहेत काय नाही ते लवकर कळतात. त्याच्यामुळं तो जो फायदा आहे, ज्या सवलती आहेत त्या मोठेच लोक घेतात, छोट्या लोकांपर्यंत ते फायदा जात नाही. त्याच्यासाठी ट्राय केलं पाहिजे.
अच्छा अच्छा, तुम्हाला काय वाटतं, नोटाबंदीचा सरकारला जो निर्णय होता तो योग्य होता की चुकीचा होता?
नोटाबंदी तो योग्य आहे की अयोग्य हे लोकांवर डिपेंड राहिलं, पण त्यांनी पण ते ठरवून घेतलं पाहिजे.
पण म्हणजे नोटाबंदीचा सरकारला पुढच्या निवडणुकीत फायदा होईल असं वाटतंय का तोटा होईल?
तोटा तेवढा तोटा पण होईल आणि तेवढाच फायदा पण होईल.
अच्छा, तुला काय वाटतं, फायदा होईल की तोटा होईल?
नोटाबंदीच्या निर्णयामुळे एक फायदा असा आहे की त्यामुळे काळा पैसा बाहेर यायला मदत झाली, पण गरीब जनता जी आहे त्यांना त्या गोष्टीचा फारसा फायदा झाला.
तुमच्यापैकी किती जणांना फायदा होईल असं वाटतंय नोटाबंदीचा? त्यांनी हात वर करा. सरकारला फायदा होईल निवडणुकीत नोटाबंदीचा आणि सरकारला नुकसान होईल असं किती जणांना वाटतंय? कुणालाच वाटत नाही. म्हणजे सगळ्यांना नोटाबंदीचा फायदा होईल आगामी निवडणुकीत असं वाटतंय. ठीक आहे. दुसरं जे आहे की आता ह्या सरकार, पुढचं जे सरकार येईल त्याच्याकडनं काय काय तुमच्या अपेक्षा आहेत किंवा काय बघून आता तुम्ही मतदान करणार आहात? तुम्ही पहिल्यांदा मतदान करताय, कुणाला मतदान करायचं ह्याचे जे आपण निकष ठरवतो ते निकष, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा निकष काय असेल तुमचा?
पहिलं म्हणजे आपला खासदार हा सुशिक्षित असला पाहिजे आणि त्यांनी आमचे जे म्हणजे प्रश्न आहेत ते संसदेमध्ये एकदम व्यवस्थितरित्या मांडले पाहिजे. आणि मुलींसाठी जे आहे आरक्षण म्हणा किंवा मुलींसाठी त्यांनी काहीतरी सुविधा केल्या पाहिजे.
केल्या पाहिजे.
आणखी.
अच्छा, खासदार कसा असावा तुमचा?
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तर त्याने फक्त चर्चा करता कामा नये, त्याचे अंमलबजावणी केली पाहिजे. तसंच महिलांच्या शिक्षणासाठी पण बराच खर्च केला पाहिजे, वाढवला पाहिजे आत्ताच्यापेक्षा असं.
वाढवला पाहिजे. आत्ता सध्याच्या काळामध्ये कुठला पक्ष स्थिर सरकार देऊ शकेल असं तुम्हाला वाटतं?
BJP.
BJP. तुम्हाला काय वाटतं?
BJP.
BJP स्थिर सरकार देऊ शकेल. इकडे
मलाही वाटतं BJP स्थिर सरकार येऊ शकेल.
BJP.
नाही सांगता नाही येत आणखी पण.
सांगता येत नाही अजून, नाही सांगू शकत तुम्हाला.
नाही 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 सांगू शकत. BJP.
BJP स्थिर सरकार देऊ शकेल.
BJP.
तर अशा प्रकारे ह्या सगळ्या तरुणींच्या प्रतिक्रिया आहेत. नोटाबंदीचा फायदा सरकारला होईल आगामी निवडणुकांमध्ये असं तरुण पिढीला इथल्या वाटतं आहे आणि स्थिर सरकारसुद्धा भाजप देऊ शकेल असा बऱ्याच इथल्या तरुणींचा सध्या तरी दावा आहे. प्रत्यक्ष निवडणुकांमध्ये काय होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र इथल्या तरुणींच्या या प्रतिक्रिया अत्यंत बोलक्या होत्या आणि त्याच्यातून तरुणाईचा कल कुठल्या बाजूनी जातो याची आपल्याला निश्चितपणे कल्पना येऊ शकते या क्षणाची तरी. याच मतदारसंघातल्या आणखी काही तरुण तरुणींना आपण भेटणार आहोत. इथून आपण निरोप घेऊया आणि भेटूया इतर काही तरुणांना. Ahmednagar पोलीस मुख्यालयाच्या परिसरामध्ये सध्या आपण आहोत आणि या ठिकाणी वेगवेगळी महाविद्यालयं आहेत आणि या महाविद्यालयांच्या बाहेर जे वेगवेगळे खाद्यपदार्थांचे गाडे आहेत, चहाचे गाडे आहेत, या ठिकाणी बसलेली तरुणाई सध्या आपल्याबरोबर आहे. त्यांना आपण विचारूया की त्यांची आगामी लोकसभा निवडणुका आणि सध्याचं राजकारण याविषयीची काय मतं आहेत. तुम्हाला काय वाटतं, मागच्या 4-4.5 वर्षातल्या मोदी सरकारच्या कामगिरीवर तुम्ही कितपत समाधानी आहे?
समाधानी आहे सर. कोणतं सरकार परिपूर्ण नसतं. त्याला परिपूर्ण करण्यासाठी लोकांनी एकत्र येऊन, तरुण पिढीने एकत्र येऊन त्यांच्याकडून कामं करून घेतले पाहिजे. ते कामं होत नाहीत सर. माझं वैयक्तिक असं मत आहे.
हेच सरकार परत यावं असं वाटतं का तुला केंद्रातलं?
हो, जर ह्या सरकारने चांगले कामं केले तर काय हरकत आहे.
पण केली आहेत का 4.5 वर्षातली कामं चांगली आहेत असं वाटतंय का तेवढी नाही?
होय, चांगली आहे, चांगली. होय, ठीक, चांगली.
चांगली कामं केली. मित्रा, तुला काय वाटतं, आत्ता जो सध्या मोदी सरकार काम करते 4.5 वर्षात, कशी त्यांची कामगिरी राहिलेली आहे? पुन्हा तरुण म्हणून तुला काय वाटतं की पुन्हा आता तुम्ही मतदान करणार आहात पहिल्यांदा, अनेक जण पहिल्यांदा मतदान करतायत, तर पुन्हा एकदा तुम्ही मोदी सरकारला मतदान करणार का?
नाही, मोदी सरकार आम्ही पुन्हा मतदान नाही करणार.
अच्छा, का बरं
जे आजचे दिन येणार होते ते आजचे दिन आलेच नाही, उलट शेतकऱ्यांना बुरे दिन आलेत. शेतकऱ्याचा कांदा भाव वाढ, तर दुसरं काय असं शेतकऱ्यांना भावच नाही कोणत्याच मालाला. त्यामुळे हे शे शे हा हा मोदी हा नकोच आम्हाला.
मोदी नको आहे? मग सध्या कोण चांगला पर्याय असं वाटतं तुम्हाला?
हा पर्याय एक तर राहुल गांधी किंवा शरद पवार, शेतकऱ्यांसाठी हाच पर्याय.
हाच पर्याय योग्य आहे. तर अशी वेगवेगळी मतं आहेत. या बाजूला सुद्धा काही तरुण आहेत. तुला काय वाटतं, कशी कामगिरी आहे सरकारची, समाधानी आहात का तुम्ही?
हा, समाधानी आहे. मोदी सरकारच यायला पाहिजे.
कोण देशाचा पंतप्रधान असावा असं वाटतं आता पुढचा?
नरेंद्र मोदीचे असावेत असं वाटतं.
नरेंद्र मोदीच असावेत.
कामगिरी चांगली आहे त्यांची, कामगिरी चांगली आहे त्यांची. हळूहळू तर प्रोसेस होईल ना.
अच्छा, काय कुठली कुठली कामं आवडली मोदींची तुम्हाला?
सर्जिकल स्ट्राईक, अजून पेट्रोलचे भाव वगैरे पण आता सध्या कमी झाले बऱ्यापैकी.
बरं, तुला काय वाटतं कशी कामगिरी राहिली आहे सध्याच्या सरकारची आणि हे सरकार परत येईल?
समाधानी आहे आतापर्यंत भाजप सरकारचं जे काही चाललंय त्याच्यावर समाधानी आहे, कारण 4.5 वर्षापासून भाजप सरकार आहे आणि मागील 60 वर्षात राहुल गांधीचं सरकार, काँग्रेसचं सरकार होतं. आत्तापर्यंत राहुल गांधी यांनी, काँग्रेस सरकारने काहीच केलेलं नाही आणि जे काही आता चाललंय जनतेला काय वाटतं की भाजप सरकारने आता काहीतरी केलं पाहिजे आणि काही करत नाही आहे हा विषय आहे. पण तूप खाऊन रूप येणार नाही आहे ही महत्त्वाची गोष्ट आहे. पुढील 5 वर्षात जर भाजप सरकार परत एकदा आलं तर देशात आणि राज्यात काहीतरी बदल निर्माण होईल हे मला 100% वाटतंय.
आता नवीन सरकार कुठलं यावं?
आता नवीन सरकार बोलले तर भाजप ही चांगली गोष्ट आहे आणि पुढचं पण सरकार भाजपच पाहिजे, कारण की जे 60 वर्षात कामं झालेली नाही त्यांनी ते 4 वर्षात पूर्ण करून दाखवलेले.
नवीन आता जे स्थिर सरकार येणार किंवा आघाड्यांचं सरकार येणार हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं की स्थिर सरकार कुठला पक्ष देऊ शकेल?
काँग्रेस.
काँग्रेस देऊ शकेल.
भाजपा.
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 काँग्रेस. काँग्रेस. भाजपा.
अच्छा. सध्याच्या खासदारांच्या कामगिरीविषयी आपण विचारूया. सध्याच्या खासदारांची कामगिरी समाधानकारक आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही आहे, नाही आहे समाधानी. नाही समाधानकारक.
नाही.
आहे.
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 नाही.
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 आहे.
आहे.
नाही.
नाही.
नाही. नाही. समाधानकारक
नाही.
फक्त आश्वासन आहे, दुसरं काही नाही.
तुम्हाला काय वाटतं?
नाही.
सध्याच्या खासदारांचं लक्ष हे दिल्लीत जास्त आहे आणि नगरमध्ये खूप कमी आहे, जिल्ह्यामध्ये खूप कमी आहे साईडला. त्यांनी असं नाही केलं पाहिजे. ॲक्च्युली सर्वसामान्यांचे प्रश्न हे त्यांनी हितासाठी मांडले पाहिजे, ते दिल्लीमध्ये पण मांडले पाहिजे आयागिरी सगळ्या गोष्टीसाठी. पण खासदार साहेबांनी पण जनतेकडे लक्ष दिले पाहिजे, जनतेचे प्रश्न सोडले पाहिजे. आजकाल नगरचा रस्ता हा खूप खराब आहे, रोड पूर्ण असे खड्डे आहेत, ते रोडचं काम केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा की केडगावचा जो पूल आहे आपला शक्कर चौकापासनं SBI चौकापर्यंत जो पूल आहे तो साहेबांनी मंजूर करून आणला पाहिजे, ते पण काम नाही केलेलं त्यांनी.
तर इथल्या स्थानिक खासदारांची कामगिरी समाधानकारक नाही असं बहुतांश तरुणांचं मत आहे. मात्र केंद्रामध्ये मात्र भाजपचं सरकार यावं असं देखील इथल्या तरुणांचं मत आहे. त्यामुळे प्रत्यक्षात आता निवडणुकीच्या वेळी काय होईल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तरुणांमधून सध्या तरी अशा प्रकारच्या संमिश्र प्रतिक्रिया येताना आपल्याला बघायला मिळत आहेत. यानंतर याच लोकसभा मतदारसंघातल्या इतर भागांकडे आपण जाऊया आणि बघूया तिथल्या तरुणाईला काय वाटतं.
आता आपण विखे पाटील इंजिनिअरिंग कॉलेजच्या काही विद्यार्थी विद्यार्थिनींशी बोलण्यासाठी आलेलो आहोत. Ahmednagar लोकसभा मतदारसंघामधल्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना आणि विशेषतः तरुणांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपण बघूया इथल्या तरुणांची काय मत आहेत. मोदी सरकारची मागच्या 4.5 वर्षातली कामगिरी समाधानकारक आहे असं वाटतं का?
हो, नक्कीच नक्कीच. हो, समाधानकारक.
समाधानकारक आहे. तुला काय वाटतं?
तरी रस्त्यांचे वगैरे जर कामं पाहतात तर असं वाटत नाही की समाधानकारक आहे, पण त्यातल्या त्यात सुधारणा बऱ्यापैकी झालेल्या आहेत.
बऱ्यापैकी झालेली आहे.
हां.
अच्छा, तुला काय वाटतं?
सुधारणा झालेली आहे, पण जास्त इम्प्रूव्ह करायची गरज आहे.
गरज आहे. इकडे आपण तरुणींना विचारूया.
झालं ते सुधारणा तशा, पण हा रस्त्यांची कामं त्याने जसं सांगितलं तसे अजून गावांकडे रस्ते नाहीच आहेत आणि जे इथे आहेत त्यांचे पण जे खड्डे वगैरे आहेत ते नीट वगैरे नाही आहेत, त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
अच्छा, मग कामगिरीवर समाधानी आहात का तुम्ही सरकारच्या?
आहोत बऱ्यापैकी तरी.
बऱ्यापैकी आहात. अच्छा, तुम्ही?
आहोत समाधानी, अजून चान्स भेटला तर ते अजून करतील अशी आशा ठेवतो.
तुला काय वाटतं?
मोदी सरकारमुळं भ्रष्टाचाराला चांगल्यापैकी आळा बसलेला आहे आणि आपण जे रस्त्याचे कामं थोडे रखडलेत त्यांच्याकडून, पण बाकीचे व्यवस्थित कामं त्यांनी हाताळलेत असं मला वाटतं.
तर मागच्या 4.5-5 वर्षात नगरचा विकास झाला असं वाटतं का तुम्हाला? नगरची प्रगती झाली, अधोगती झाली, काय वाटतं तुम्हाला?
नगरमध्ये आत्तापर्यंत बरेच ठराव असे मंजूर झाले, निधी मंजूर झाले वरून, पण जो चांदणी चौक ते सक्कर चौकापर्यंत जो काम निघलं होतं मध्ये, पण ते काय अजून झाले असं वाटत नाही, सुरुवात पण झाली नाही त्याची. आणि नगरमध्ये पाहिलं गेलं तर तसे रस्त्यांची हालत खूप बेकार झालेली आहे, म्हणजे आदळते बरेच बरेच माणसं.
ठीक आहे, म्हणजे नगरचा विकास झाला की नाही झाला?
झाला आहे, थोडाफार झाला आहे, पण जास्त प्रमाणात झालं नाही.
हां,
त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे सरकार.
म्हणजे खासदारांची कामगिरी समाधानकारक आहे की नाही इथल्या?
समाधानकारक आहे, पण अजून लक्ष दिलं पाहिजे.
अजून लक्ष दिलं पाहिजे.
नगरचे खासदार 15 वर्ष झाले दिलीप गांधी आहेत. तर मला असं वाटत नाही की त्यांनी काही अशी म्हणजे नाही का इम्पॅक्ट पडन अशी इम्प्रूव्हमेंट केली आहे. कारण की नगर लोकसभा त्यांचं खूप असं मोठा अंडर एरिया येतो. पण मला असं वाटतं की जिथं मेजॉरिटी वोटिंग आहे तिथं असे कामं करतात, पण असं नाही करायला पाहिजे. कारण लोक तुम्हाला वोट दिलं नाही दिलं तरी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतात आणि तुम्ही जनतेसाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि कारण की 15 वर्ष म्हणजे मी जेव्हा लहानपणापासून मी बघतोय की असं जे इम्पॅक्ट पाडणारं काम, जसं मी पुण्याला जातो किंवा औरंगाबादला जातो, आम्ही खेळायला जातो, मी क्रिकेट जास्त खेळतो, पण अशी इम्प्रूव्हमेंट्स नगरमध्ये टर्फ विकेटसुद्धा नाही खेळायला. आणि असे बहुतांश इम्प्रूव्हमेंट पाहिजे की आपल्या नगरकरांना त्याचा अभिमान वाटला पाहिजे.
तुमच्या खासदाराकडून अपेक्षा आहेत, कसा तुमचा खासदार असावा असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे त्यांनी जे आता योजना येतात ते सरकारकडनं त्या आणल्या पाहिजेत लोकांपर्यंत, लोकांना त्या कळायला पाहिजेत. बऱ्याचशा लोकांना योजना माहीतच होत नाहीत आणि जरी माहिती झाल्या तरी लोक सांगतात की नाही हे डॉक्युमेंट लागतात, ते लागतात, प्रोसेस खूप मोठी असते. तशी नसायला पाहिजे. सामान्य माणसं मग जास्त प्रोसेस आहे ठीक आहे नको न असं होतं ते.
असं होतं.
कसा खासदार कसा हवा तुम्हाला?
सर, खासदारचं आत्तापर्यंत काय झालं आहे, निधी येतोय पण तो कुठं वापरला तो दिसत नाही आहे. तर असा खासदार मला तर वाटतं आता सुजय दादांनी जर प्रण घेतला की मी खासदारकीला उभा राहणार, तर मला वाटतं एक चांगला ऑप्शन म्हणून आपण त्यांच्याकडे बघूया. कारण की तरुण नेतृत्व आहे, असं मी त्यांच्या कॉलेजचं म्हणून बोलत नाही, इन जनरल मी सांगतो. कारण की त्यांचे मी कार्यक्रम वगैरे भरपूर अटेंड केले, त्यांच्यात एक ॲबिलिटी आहे की ते काम करू शकतात आणि घरचा सपोर्ट किंवा राजकीय दृष्टिकोनाने पण सपोर्ट आहे आणि ते लोकांसाठी काहीतरी करू शकतात.
आता ज्यावेळी आपण सगळे मतदान करणार आहात त्यावेळी केंद्रातला पक्ष कुठला सत्तेत यावा तर हे याचा विचार करून तुम्ही मतदान करणार की इथला स्थानिक उमेदवार कोण आहे हे बघून तुम्ही मतदान करणार? काय निकष असेल, पक्ष की इथला उमेदवार?
पक्ष बघूनच मतदान करेल मी, कारण भाजप हा एक दर्जेदार पक्ष आहे. सध्याच्या कामगिरीत त्यांनी भरपूर कामगिरी केली.
अच्छा, इथला उमेदवार तेवढा तगडा नसला तरी पक्ष म्हणूनच तुम्ही मतदान कराल. अच्छा, तुम्हाला पक्ष बघून?
पक्षच. हो.
तुम्ही उमेदवार बघून का बरं?
उमेदवार, कारण उमेदवार केंद्र तर काही करू शकत नाही ना इथल्या लोकल एरियाची इम्प्रूव्हमेंट, इथला उमेदवार करू शकतो.
हां हां, करू शकतो. या बाजूची तरी बरीचशी मुलं उमेदवार बघूनच मतदान करू असं म्हणतात, आपण यांना विचारूया.
नक्कीच उमेदवार उमेदवार म्हणजे तेवढं सक्षम आहे आमचा उमेदवार, तर आम्ही त्या उमेदवारांना नक्कीच मतदान करू. त्यांनी केंद्रामधून योजना मंजूर करून आणणे हे त्याचं काम आहे.
मग तो कुठल्याही पक्षाचा असो, ज्या पक्षाचा तगडा असेल, चांगला वाटेल त्याला तुम्ही मतदान करा.
तो कुठल्या हो हो, जो दमदार उमेदवार आहे, जो आमच्या नगरसाठी, दक्षिण नगर जिल्ह्यासाठी जे म्हणजे चांगलं काम करू शकतो, आम्ही नक्कीच त्याला मतदान करू.
दिल्लीपेक्षा गल्ली फार महत्त्वाची आहे, कारण की आपण जिथं राहतो तिथलंच उमेदवार असतं त्याला सगळं माहीत असतं. नगरमध्ये आपण बघतो गेल्या वर्षी म्हणजे अनेक वर्ष झाले आपण फक्त रस्त्यावर फक्त पैसे वरतून येत आहेत, खाली येत आहे तर त्याच्यातलं एक रुपया आपला कोणाकडेच राहत नाही की ह्याने खाल्ले त्याने खाल्ले. अशातलं नको आहे की जो घेतला आहे पैसा त्याच्यात तुम्ही खा, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण थोडं काम पण दिसलं पाहिजे नागरिकांना.
माझं गाव सुधारलं तर आम्ही सुधारलो तेव्हा देश सुधरेल. तुम्ही पैसा पाठवताय पण आमची इम्प्रूव्हमेंटच होत नाही आहे, तुम्ही आम्हाला देतच नाही आहे, याचा काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळे आम्ही उमेदवार पाहूनच मतदान करणार आहोत.
मी तर उमेदवार किंवा त्याची कामाची ती काम करण्याची वृत्ती बघूनच मी त्याला मतदान करेन.
तर आपण बघितलं की उमेदवार महत्त्वाचा आहे. सगळ्यात पहिला निकष जो आहे तो उमेदवार कसा आहे याबाबतचा असणार आहे. त्यानंतर लोकांना असं वाटतं की केंद्रामध्ये हे सरकार पुन्हा यावं असं इथल्या बहुतांश तरुणांना वाटतं, कारण त्या सरकारच्या कामगिरीवर इथले तरुण समाधानी दिसत आहेत. मात्र केंद्रात ते विशिष्ट सरकार हवं म्हणून त्याच पक्षाचा उमेदवार देखील आम्ही निवडून देऊ, याची शाश्वती बाळगू नका, असं आम्हाला गृहीत धरू नका, असा संदेश एक प्रकारे Ahmednagar लोकसभा मतदारसंघातले तरुण देताना आपल्याला बघायला मिळत आहेत. तर तरुणांचा आवाज या कार्यक्रमामध्ये या सगळ्या होत्या Ahmednagar लोकसभा मतदारसंघातल्या तरुणांच्या प्रतिक्रिया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zee 24 तास, रहा एक पाऊल पुढे.